आज रात्रीचा प्लॅन ठरला रगडा पुरी चाट बनवायचा. आणि दुपारी बनवला होता मसाला खिचडी, मग त्यानंतर मेहंदी काढली दिदीने माझ्या हातावर आणि त्यानंतर मग वाटाणा भिजत घातला, पिवळा वाटाणा. आणि काय झालं आहे ना, उन्हाळा जसं वाढला आहे ना तसं घरामध्ये ना मुंगळे व्हायला लागले ते. आमच्या किचन ओट्यावर आहे ना मुंगळे येतात, त्यामुळे आहे ना काय झालं काय माहिती, छोटंसं बीळ आहे कुठंतरी, पण त्यात नाही ना मुंगळे एक एक दोन दोन मुंगळे बाहेर येत असतात. तर रगडा पुरी बनवायला घेतली आहे. पिवळा वाटाणा शिजवून घेतला, त्यासोबत घेतला धनाजिरा पावडर, चाट मसाला, लाल मिरची पावडर आणि थोडीशी शेव आणि मीठ. तर वाटाणा असा मस्त 4-5 तास भिजवला होता, मऊ शिजवून घेतला एकदम, मीठ आणि हळद टाकून शिजवून घेतला आहे आणि छानपैकी असं रगडा चाट बनवायला घेतलं. तर आज पूर्ण स्वयंपाकाला पूर्ण विराम होता आमच्या घरामध्ये. दुपारी मसाला खिचडी बनवली आणि आत्ता रगडा चाटचा प्लॅन आहे. तर मग कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक हिरवी मिरची आणि सोनूनी बाहेरनं अशा पुऱ्या आणल्या होत्या विकत. आणि ही दही घेतलं, गोड दही साखर टाकून, आणि कल्याण भेळचं जे ब्रँड आहे त्याची चिंचेची चटणी घेतली. चिंचेची चटणी म्हणजे गोड चिंचेची प्युरी आहे ती. तर चला मग तुम्हाला रगडा चाट कसा बनवायचा ते दाखवते. रगडा जेवढा पाहिजे आपल्याला तेवढा वाटाणा प्लेटमध्ये टाकून घ्यायचा. त्यामध्ये एक 3 ते 4 पुऱ्या तोडून घ्यायच्या. आणि मेहंदी फार छान रंगली होती दिदीने, जी मेहंदी काढली होती ना दुपारी, खूप रंग आला होता तिला. आता पुऱ्या टाकून घेतल्यानंतर टाकून घेऊया कांदा. आणि बाहेर जर हीच प्लेट खायची ठरली ना तर 40 रुपयाला आहे. तर त्याबद्दल पण काही नाही, बाहेर पण खातो, पण आज सगळ्यांनी म्हटलं आज घरामध्ये चाट बनवू मस्त. कोथिंबीर टाकली, थोडीशी हिरवी मिरची बारीक चॉप केलेली टाकली, टोमॅटो टाकला आणि आता त्यावर टाकून घेऊया गोड असं दही. मसाले पण टाकून घ्यायचे. मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर जी माझ्या घरातच कायम करून ठेवते मी, रोस्टेड धणे आणि जिरे एकत्र भाजून मिक्सरमध्ये फिरवून ठेवते, त्याला स्मेल खूप छान असतो घरगुती. चाट मसाला, मीठ, आणि मीठ बेताचंच घालायचं, कारण ना आपण वाटाणा शिजवताना पण त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ प्रमाणामध्येच टाकायचं. आणि ही चिंचेची आंबट गोड अशी चटणी इतकी भारी आहे ना, कल्याण भेळची चटणी जी आहे ना आपल्याला आपल्या बाजारमध्ये मिळेल आणि प्रॉपर ब्रँड आहे कल्याण भेळ, ऑफकोर्स पुण्यातला ब्रँड आहे, प्रॉपर तर असणार. आणि मग मस्त असं चिंचगुळाची चटणी घातल्यानंतर थोडंसं दही आणि त्यावरती टाकून घेऊया शेव.
तर असं बनवत होते ना पोरं, मला म्हणत होते, आता एक पाणीपुरीची गाडी सुरू कर तू, छान बनवते खूप, आणि हसत होते. म्हटलं हो, आता तेच राहिले करायचं. <laughs> आणि मग कोथिंबीर टाकली आणि तयार आहे रगडापुरी दही चाट. काय जे म्हणता येईल ते रगडापुरी दही चाट. आणि ही दिदी बघा, मी खायला बसले ना, व्हिडिओ घ्यायला लागली लगेच. मला म्हटली, खा गं खा गं, कसं खाती बघू जरा, कशी लागतं बघू जरा. आणि तुम्हाला सांगू का खरं, पण पाणीपुरीवाला पण असं बनवू शकत नाही. असा दही रगडा चाट मी बनवला होता आणि एक नंबर झाला होता. उन्हाळ्याचं असं आंबट गोड चटपटीत खायला छान वाटतं.